नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर भरपूर दिवस झालं माझे काही व्हिडिओ येत नव्हते, म्हणजे व्लॉग काय येत नव्हते. दररोजचे म्हणजे रेसिपी वगैरे मी टाकत होते, पण व्हिडिओ म्हणजे व्लॉग काय घेणं मला झालं नाही, कारण सगळ्यांना माहितीच आहे की सगळ्यांच्या घरी दसऱ्यानिमित्त म्हणजे कामाची सुरुवात होती आणि साफसफाई पण सगळ्यांनाच करावी लागली तर असेल. तसंच माझ्या पण <laughs> घरामध्ये कामं वगैरे भरपूर सारे होते, त्यामुळं मला काही व्हिडिओ शूट करता आलं नाही आणि वेळ पण भेटला नाही. आणि त्यामध्ये आणखीन काय झालं होतं माहिती आहे का, 4 दिवस आम्ही आजारीच होतो, कारण मी आणि माझा मुलगा आम्हाला सर्दी झाली होती. जास्त काही म्हणजे आजारी इतकं नव्हतं, पण सर्दी आणि खोकला, त्यामुळं काही व्हिडिओ पण शूट करता येत नव्हतं. तरी तुम्ही म्हणजे माझे जर रेसिपीचे व्हिडिओ बघितले असतील तर त्यामध्ये तुम्हाला लक्षात येत असेल की माझा आवाज थोडासा बदलल्यासारखा येत होता एडिटिंगच्या वेळेस. तरी मी रेसिपीचे व्हिडिओ बनवून म्हणजे तुम्हाला शेअर केले आहेत. तर त्यानंतर मग मला काय म्हणजे व्हिडिओ घेणं झालं नाही, कारण मग आजार बरा झाल्यानंतर मग लगेचच घराची साफसफाई वगैरे करण्यात सुरुवात केली करण्याला, त्यामुळं मग व्हिडिओला म्हणजे सुरुवात काय करताच आली नाही. तर आज सुरुवात केली व्हिडिओला मी खूप दिवसानं आणि फायनली आज माझी म्हणजे सगळी जी दसऱ्याची साफसफाई वगैरे राहते ती सगळी काही आवरून झाली. आणि आज लास्ट होतं ते कपडे धुण्याचं आमचं, म्हणजे मोठे मोठे जे कपडे राहतात आपले अंतरण पांघरण म्हणजे ब्लँकेट्स वगैरे राहतात ना ते पांघरायचे, ते आज धुवायचं होतं. तर आज ते धुवून घेतलं आणि कंटिन्यू पाऊस आहे. तर हे सांगायचं होतं तुम्हाला मेन गोष्ट की आज भरपूर पाऊस आहे. 2-3 दिवस एवढं ऊन होतं, पण मी काही धुतलं नाही, कारण बाकीचे सगळं काही म्हणजे काम राहिलं होतं आणि इथं पाऊस पण भरपूर होता. आणि मग आता आज म्हणजे काल ऊन होतं म्हणून मी आज कपडे काढले, तर आज म्हणजे वाळलेत, बरेचसे वाळलेत, थोडंसं म्हणजे आणखीन फॅनला असं फॅन लावून असं पसरूनच ठेवावे लागलेत, कारण फॅन चालूच आहे वरती. आणि तुम्हाला बॅक साईडनं दाखवते मी कपडे कसे. तर इथं बघू शकता, इथं चेअरवर काय ठेवले आहे. त्यानंतर हे बघा, हे थोडंसं वाळलेलं इथं असं ठेवलं आहे मी. आणि काय करणार हो, पाऊस आहेच इतका, तर कुठं म्हणजे घरामध्ये पण जागा नसते वाळत घालण्यासाठी, तर म्हणून मग मी इथं चेअरवरच ठेवत असते बाकीचं. त्यानंतर इथं खिडकीचे वगैरे पडदे धुतलेत, तर हे पण मला आज लावणं झालं नाही, कारण इतकं काम भरपूर सारं होतं बघा, त्यामुळं मला काही स्वच्छता म्हणजे स्वच्छता झाली, पण आता जाग्यावर ठेवायला पण वेळ भरपूर लागते आणि त्यामध्ये मुलांचा एक्झामचा टायमिंग आणि त्यात मुलांचा अभ्यास, तर हे सगळं बघून मग घरकाम बघून त्या व्हिडिओला म्हणजे मला वेळ देता आलं नाही, त्यामुळं व्हिडिओ काही तुम्हाला येत नव्हते. खोकला लागला आणखीन त्याला. <laughs> इथं बघा, आणि सकाळी इतका पाऊस होता आणि शाळेतून येते वेळेस ह्याचे सगळे बुक्स भिजले होते. तर इथं फॅन लावून आम्ही ही बॅग वगैरे याची आणि त्यानंतर हे बुक्स असे फॅनला वाळत ठेवलेत. आता थोडे थोडे सुकलेत, एकदम असे पूर्ण असे भिजलेले होते साईडनं, ज्या म्हणजे आपण ज्या साईडनं ओपन करतो बुक त्या साईडनं पूर्ण बुक्स भिजल्या होत्या ह्याच्या.
तर इथं बघा, आणि इथं गुडियाचा काय अभ्यासच चालू असतो, तिनं पण पावसातच भिजून आली, कारण तिला पण घ्यायला मीच गेले होते. आणि त्यानंतर म्हणजे अगोदर मुलाला आणले आणि मग त्यानंतर 4 वाजता हिला आणले. आज तर थोडा पण मला वेळ भेटला नाही बघा. तर बघितलं किती घरामध्ये पसारा वगैरे तसाच आहे. आणखीन काहीच म्हणजे करायला जरी कुठलं काय गेलो तर ते पावसाची सुरुवात होते, त्यामुळं सगळा मूड ऑफ होते. कारण कुठं घरामध्ये जर साफसफाई केली तर थोडंसं ठेवायला बाहेर पण म्हणजे ऊन पाहिजे. कुठलं धुतलं म्हणजे कुठल्या वस्तू धुवून घेतल्या किंवा कपडे धुतले तर ते वाळायला काही ऊन कंटिन्यू असं ऊनच नाही. त्यामुळं मला तर इतका कंटाळा येऊन गेला ह्या पावसाचा. आणि जेव्हा पाहावं तेव्हा पाऊस असतो बघा. त्यामुळं मला काय म्हणजे दसरा ह्या वेळेस व्यवस्थित असं काढणं झालंच नाही. तरी 2-3 दिवस म्हणजे उघाड होती, त्यामुळं मग घरामधलं सगळं काही आवरणं, डबे वगैरे घासून घेणं, त्यानंतर रॅकचे भांडे वगैरे सगळं म्हणजे घरं स्वच्छ करणं सगळं आवरून घेतले. आणि मग बाकी लास्ट राहतं ते कपडे, तर ते कपडे 2 दिवस म्हणजे लहान लहान धुवून टाकले, पण मोठे कपडे धुवायला थोडासा म्हणजे वेळ लागला मला. आणि मग मी आज धुवायला गेले तर म्हणजे धुवून घेतले तर पाऊस सुरू झाला. तरी पण तुम्हाला दाखवते, मिस्टरांनी मला मशीन घेऊन आले तर कपड्याची, तर कपड्याच्या मशीनमध्येच मी वॉशिंग मशीनमध्येच धुले आहेत कपडे सगळे, पण त्याला पण वाळायला ऊन तर लागतंच. आणि कसं आहे, असे कपडे मोठे थोडेसे उन्हामध्ये वाळल्यानंतर ते म्हणजे चांगले राहतात आणि जास्त म्हणजे दमट वातावरणात वाळवल्यावर पण थोडासा त्यांचा कुमट असा वास येतो, त्यामुळं कपडे व्यवस्थित उन्हामध्येच वाळवून घ्यायचे असतात. पण आता आणखीन बघू, उद्या जर ऊन पडलं तर मग ते डबल आणखीन उन्हाला टाकते. 2-3च आहेत हे ब्लँकेट्स, आणखीन आता 2 राहिलेत. बाकी सगळं लहान लहान जे होतं ते मी ऊन असतानाच धुवून घेतलेलं होतं. तर चला तुम्हाला मी मशीन पण दाखवते. मिस्टरांनी मशीन घेतली आहे माझ्यासाठी. आणि त्यानंतर इथं बघा चेअरवर पण मी भरपूर सारे कपडे दररोजचे जे असतात ते वाळत घातलेत, कारण जे म्हणजे रोजचे कपडे आहेत त्याला तर जागाच नव्हती इतके मी म्हणजे दुसरे दुसरेच कपडे काढले होते, कारण रोजचे कपडे काढायला तर वेळच नव्हता. मग आज म्हणलं हे पण सगळे धुवून घ्यावं म्हणून बाकीचं कोरडं कोरडं सगळं काही जे आहे ते तसंच ठेवलं, आता ते उद्याच धुवून घेते. तर हे बघा तुम्हाला बॅक साईडनं दाखवते. हे बघा इथं मुलाचा युनिफॉर्म वगैरे असं ठेवलं आहे. त्यानंतर इथं बघा बाकीचे पण असे कपडे मी टॉवेल वगैरे आहे, यांचे जीन्स वगैरे मिस्टरांची, असे काही कपडे भरपूर जे आहेत ते. आणि त्यानंतर इथं बघा मशीन पण घेतली मिस्टरांनी माझ्यासाठी, कारण त्यांना पण माहिती होतं की खूप परेशानी होत होती आणि भरपूर वर्ष झालं म्हणजे मला घ्यायची पण होती, पण मी ॲडजस्ट करत होते नको नको म्हणून. पण फायनली तो दिवस आला आणि मिस्टरांनाच माझी परेशानी बघवली नाही, त्यांनी शेवटी घेतलीच. तर हे बघा, तर अशी वॉशिंग मशीन पण घेऊन टाकली यांनी, कारण ना भरपूर वेळेस असं झाले की मशीन घ्यावं घ्यावं म्हणून, पण ते काही घेणं होतच नव्हतं. तर बघा खूप छान अशी आहे मशीन. मला तर मशीन आली म्हणून इतकं चांगलं वाटलं की इतकं काम हलकं झालं बघा माझं तर.
त्यानंतर देवपूजा. देवपूजा करायला पण खूप वेळ लागतो मला. आणि आमच्या इकडे नवरात्रात जेव्हा घट बसतात तेव्हा अशी पूजा करतात. तुमच्या इकडे अशीच करतात का मला नक्की सांगा. तर इथं बघा आमच्या इकडे ना देवाला स्वच्छ वगैरे करून घेतल्यानंतर देवाच्या मूर्त्या ज्या आहेत त्या उजळवून घेतल्यानंतर त्यांची स्थापना ना अशी पानावर करतात. तर आमच्या इकडं अशी देवाची जी स्थापना आहे ती पूर्ण विड्याची पानं जी आहेत ते देवाच्या खाली ठेवून त्यावर देवाची मूर्ती स्थापन करतात. बघा मी अशी पण पूजा मी करून घेतली. त्यानंतर मी फोटोच्या पण खाली ठेवली, जिथं जिथं फोटो आहेत तिथं पण विड्याची पानं ठेवलीत. त्यानंतर कलश, आपला हा जो मंगल कलश आहे तो पण मी व्यवस्थित असा बदलून त्याला पण स्वच्छ केलं. हे बघा माझा कलशावर जे नारळ आहे ते पण इतकं मोठं झालं आहे. आता या नारळाला म्हणजे कुठं तर शेतात वगैरे लावणार आहे मी. इथं बघा किती छान आजची पूजा पण वाटत आहे. आणि तुम्हाला वाटत असेल की मी घटस्थापना कशी केली नाही, इतकं तर आवरलंय म्हणत आहे पण घटस्थापना झाली नाही किंवा देवीची मूर्ती वगैरे काहीच म्हणजे घरामध्ये कसं नाही असं वाटत असेल, पण असं काही नाही. मी पण घटस्थापना करते, कारण आमच्या इकडे ना घट जे आहे ते म्हणजे घटस्थापना जी आहे ती 5 दिवसाची असते. त्यामुळे ना आम्ही नवरात्रामध्ये 9 दिवसाचे घटस्थापन करत नाहीत आमच्या इकडे. ते मला काय माहिती नाही, पण आमच्या सासूबाई ज्या जसं करतात तसंच म्हणजे मी पण करते. आणि भरपूर वर्ष म्हणजे हीच पद्धत चालू आहे आमच्या इकडे की 5 दिवसाचे घटे. असं तुमच्याकडे आहे का आणि कोणाकोणाच्या घरी 5 दिवसाचे घट आहेत हे पण मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. कारण आमच्या इकडे तर पाचव्या दिवशी बसते, पाचव्या दिवशीच बसतात वाटतं, म्हणजे पाचव्या दिवशी हा घट बसून जो 4 दिवसात 4 माळी झाल्यानंतर पाचवी जी माळ आहे त्या दिवशी आमचे घट बसतात. त्यामुळं मला आवरायला पण वेळ आहे म्हणून मी थोडासा म्हणजे लेट केला दसरा काढायला. म्हणजे कारण हेच होतं की मला आत्तापासून जर काढून ठेवलं तर मग उशीर म्हणजे घट तर काही बसवायचे नाहीत, म्हणून मी थोडंसं उशिरा दसरा काढायला सुरुवात केली, त्यामुळं मला लेट झाला. आणि असं पण काही नाही की मी काढते दरवर्षी लवकरच, पण ह्या वर्षी आजार एकतर आणि त्यानंतर पाऊस, तर पावसामुळं पण कुणाकुणाची परेशानी झाली आहे हे पण मला नक्की सांगा. आणि कुठं कुठं म्हणजे कोणत्या कोणत्या ठिकाणी पाऊस आहे आणि कोणत्या ठिकाणी नाही हे पण मला नक्की सांगा. आणि त्यानंतर बघा मग पाचव्या दिवशी जे घटस्थापना असते तर त्याचा पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करते. आणि म्हणजे कधी असते ललिता पंचमी म्हणून असतं बघा कॅलेंडरवर लिहिलेलं, तर त्या दिवशी आमचे घट बसतात ललिता पंचमीला, तर तुम्हाला त्यावेळेचा पण व्हिडिओ शेअर करते.
असं काही म्हणजे माझं सगळं काही रुटीन होतं आणि भरपूर दिवसानं म्हणजे व्हिडिओ शेअर न करण्याचं कारण हेच होतं की मला वेळ भेटला नाही आणि त्यानंतर घरामध्ये परेशानी कामाची आणि पावसाची, त्यामुळे काही व्हिडिओ म्हणजे घेणं झालं नाही. आणि आता पण व्हिडिओ घ्यायला म्हणजे वेळ भेटला म्हणून केले, कारण मला पण 9 दिवसाचे उपवास असतात नवरात्रामध्ये 9 दिवसाचे उपवास असतात, त्यामुळं आता स्वयंपाक वगैरे काही नाही मला, त्यासाठी मी मग व्हिडिओला सुरुवात केली आहे. आणि त्यानंतर आणखी मुलांचा अभ्यास वगैरे असतं, कारण एकाच नाही तर दोघांचा पण बघावं लागतं अभ्यास, मुलांच्या शाळेमध्ये पण थोडंसं लक्ष ठेवावं लागतं, त्यामुळं म्हणजे वेळ भेटला नाही. आणि आता तर एक्झामचा म्हणजे टाईमटेबल दोघांना पण आला आहे, कारण आता एक्झामचं पिरियड्समध्ये तर सगळा काही अभ्यास मलाच घ्यावा लागते, मुलाचा तर घ्यावा लागते. माझी मुलगी तशी हुशार आहे, तिनं स्वतः तिचं हँडल करते, पण मुलाचं थोडंसं म्हणजे लक्ष द्यावं लागतं, कारण ठेवावं लागतं, कारण लहान आहे आणखीन, आणि थोडं मी लक्ष ठेवल्यानंतर मग होतं त्याचा <laughs> अभ्यास कंप्लीट. <laughs> तर बघा कसा बघतो. तर असं म्हणजे आमचं आजचं तुम्हाला व्हिडिओ आहे आणि रुटीन आहे. आणि चला आता संध्याकाळचे 6:30 वाजून गेलेत आणि इतका पाऊस आणि इतका अंधार तर आहे बाहेर. 6:30 वाजलेत का पण? एक मिनिट हा, मी बघते किती वाजलेत. एक मिनिट, एक मिनिट. 6:22 झालेत, म्हणजे 6:30 झालेत. आणि इतका अंधार, 5:30लाच अंधार, म्हणजे जसं काय रात्रच झाली असं 5:30ला अंधार होता. तर चला तरी तुम्हाला मी दार उघडून बाहेरचं पण वातावरण दाखवते, कारण आत्ता पण कंटिन्यू असा पाऊस चालू आहे. जेव्हा दुपारी सुरू झाला होता तेव्हा पण मी एक शॉर्ट पण टाकलाय तुम्हाला, तर ते शॉर्ट जेव्हा मी तुम्हाला ते शेअर केलाय तर तो शॉर्ट मी मुलाच्या शाळेत गेल्यावर तुम्हाला तो शूट केलेला आहे. कारण त्याच्या शाळेमध्ये गेल्या गेल्या म्हणजे मी ह्याची शाळा सुटली आणि मी ह्याला घ्यायला गेल्यावर तेवढा पाऊस सुरू झाला होता. तर तेव्हापासून आत्तापर्यंत पाऊस कंटिन्यू चालू आहे, थोडा पण थांबला नाही आमच्या इकडे तर पाऊस. तर चला आता संध्याकाळचे 6:30 पण म्हणजे वाजत आले आणि त्यानंतर थोडंसं मुलांना पण सकाळी काय वरण भात करणं झालं नाही मला, तर त्यांच्यासाठी वरण भाताचं कुकर पण लावावं म्हणत आहे. आणि त्यानंतर चहा, सगळ्यात महत्त्वाचा चहा. तर इथं मी दूध ठेवलं आहे, तर इथं बघा, इथं माझ्यासाठी मी दूध ठेवलं आहे चहा गॅसवर, आणि आता मी चहा पण बनवणार आहे माझ्यासाठी. आणि सगळं घर स्वच्छ झाल्यावर इतकं छान वाटायले बघा, किचनमध्ये पण एकदम छान असं वाटायले, जसं की नवीनच राहायला आले मी इथं असं वाटत आहे मला. इतकं म्हणजे स्वच्छ असं झाले किचन पण, सगळं आवरण झाले, पण पावसामुळं काहीच म्हणजे चांगलं असं वाटत नाही, फ्रेश वाटत नाही, जसं की म्हणजे दरवर्षी वाटतं तसं वाटत नाही आता. तर आता चला चहा वगैरे करते आणि मग तुम्हाला म्हणजे बाहेरचं पण थोडंसं वातावरण दाखवते, आणि त्यानंतर मग आणखीन दिवाबत्ती वगैरे करून घ्यायची आहे देवाची. तर चला, तर बघा आता हे 6:30 वाजताच इतका अंधार आहे, बघू शकता तुम्ही. तरी काय लाईट लावावं लागले, म्हणजे इतका अंधार आहे 6:30लाच.
तर एवढा अंधार आणि एवढा पाऊस आहे बघा, तुम्हाला आवाज पण येत असेल. कंटिन्यू पाऊस पाऊस पाऊस, नुसता पाऊस. आणि हे बघा आमचे चप्पल्स वगैरे सगळे काही भिजून पावसामध्ये, अजिबात थोडं पण कोरडं असं वातावरण नाही बघा. आणि मी तर 2 वेळेस कपडे चेंज केले, कारण मुलाला घ्यायला गेल्यावर पण एक वेळेस भिजले आणि मुलीला पण घ्यायला गेल्यास. किती जरी छत्री असेल तर किती पाऊस आहे. आत्ता पण पाऊस चालूच आहे कंटिन्यू. असं काय करावं की मला तर कंटाळा येऊन गेला बघा या पावसाचा. <laughs> चला चहा ठेवलाय, चहा घेते आणि मग व्हिडिओला एंड करते. तर चला चहा दाखवते तुम्हाला. मी चहा पण ठेवलाय माझ्यासाठी उकळायला. तर इथं बघा, त्यानंतर इथं बघू शकता, इथं चहा पण ठेवला मी लगेच माझ्यासाठी. आणि इथं दूध ठेवलंय. तर दूध इथं मी सकाळीच येते दूध मला, पण मी संध्याकाळीच गरम करते, फ्रीजमध्ये ठेवून देते दुधाला तसंच. त्यानंतर इथं बघा दूध गरम केलं आणि मग इथं चहा पण झाला आहे माझा. तर आता चहा वगैरे पिऊन घेते. बघा मस्त गरमागरम चहा तयार झाला. तर चला आता चहा पिते. चला आता चहा वगैरे पिऊन घेते. आणि असं वातावरण असलं का चहाची अगोदर आठवण येते. काहीतरी बनवत असते मी मुलांसाठी अशा पावसाच्या वातावरणामध्ये, नाहीतर मग रेसिपी वगैरे शूट करत असते ह्या टायमिंगला. पण काय करावं आता, पाऊस पण आहे आणि उपवास पण आहे, म्हणून ते काय म्हणजे आता म्हणजे माझ्यात हिंमतच राहिली नाही की आता मी स्वयंपाक वगैरे काहीतरी बनवून म्हणून, कारण भरपूर कंटाळा आलाय कामाचा आता. आणि खूप दिवस झालं काम काम काम, आता कंटाळून गेलाय जीव. तर चला आता चहा वगैरे पिते. आणि त्यामध्ये आणखीन 2 वेळेस भिजले मी, मुलाला घेऊन जाताना पण, घ्यायला जाताना पण भिजले आणि पुन्हा मुलीला पण घ्यायला गेल्यानंतर पण भिजले. असं 2 वेळेस आज भिजणं झालंय, भरपूर सारी आज परेशानी झाली आहे. तर चला आता चहा वगैरे घेते मी आणि मग नंतर व्हिडिओला एंड करते. आणि हा व्हिडिओ पण कसा वाटला हा नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ पण पाहिल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. आणि खरंच सांगा मला की कमेंट्समध्ये तुम्ही म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का नाही, आणि तुम्ही पण 5 दिवसाचे घट बसवतात का, म्हणजे कोण कोण 5 दिवसाचे घट बसवतं हे पण मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर चला भेटूया अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.